Venkatesh Paradise Pune.
Amenities club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart Saswad.
Amenities
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. महाराष्ट्राची लालपरी जागेवरच थांबली. महाराष्ट्र एस टी कामगार संयुक्त कृती समितीने विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन चालू केले असून महाराष्ट्रात एस टीची चाके जागेवर बंद आहेत. राज्य परिवहन कामगारांच्या प्रलंबित मागण्या, महागाई भत्ता, घरभाडे, वार्षिक वेतनवाढ, वाढीव दराच्या थकबाकी याबाबत महाराष्ट्र सरकार कुठलेही निर्णय घेत नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व एस टी आगार बंद असून अनेक प्रवासी विविध ठिकाणी अडकून पडले आहेत. कामगारांच्या मूळ वेतनात निर्माण झालेल्या विसंगती दूर करून मूळ वेतनात वाढ द्यावी, सेवानिवृत्त कर्मचारी कर्मचाऱ्यांची प्रलंबित देणी, वेतन वाढीव मधील फरक या प्रमुख मागण्यांसाठी एस टी बंद धरणे आंदोलन चालू झाले असून यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बारामती लोकसभा खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या आदेशानुसार पुरंदर तालुका राष्ट्रवादी कार्याध्यक्ष बंडूकाका जगताप, सासवड शहर अध्यक्ष बाळासाहेब भिंताडे यांनी एस टी महामंडळातील या आंदोलनास जाहीर पाठिंबा केला असून यावेळी सासवड संघटनेचे अध्यक्ष सुरेश कडू, सचिव रवींद्र गरुड, संचालक गणेश कामथे, महेश भोंगळे, कैलास जगताप, गणेश भुजबळ, माजी अध्यक्ष पोपट जैनक, नितीन ओंबळे, प्रवीण पोमन, संजय कामथे याचबरोबर एस टी आगारातील सर्वच चालक, वाहक, वर्कशॉप कामगार सर्वच याप्रसंगी उपस्थित होते. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
स्वागत आहे. आज आपण आहोत सासवड एस टी आगार या ठिकाणी. गेल्या काही वर्षापासून एस टी कामगारांच्या प्रश्नासंदर्भात एस टी कामगारांच्या ज्या संघटना आहेत विविध, त्यांच्या माध्यमातून विविध आंदोलनं, उपोषण चालू आहेत. कुठेतरी सर्वसामान्य लोकांच्या जीवनाशी निगडीत असा ज्वलंत प्रश्न म्हणजे प्रवास, एस टी प्रवास या सर्वांच्या माध्यमातून होत असताना गरिबांची जी लालपरी आहे, ज्या खेडोपाड्यामध्ये, दरीखोऱ्यामध्ये हे जे सर्व कर्मचारी आहेत सुरक्षित प्रवाशांना घेऊन त्यांच्या इच्छित स्थळी सोडण्याचं काम करत आहेत. आणि एक तफावत आहे की एखाद्या मंत्र्याचा किंवा एखाद्या सरकारी अधिकाऱ्याच्या ड्रायव्हरचा पगार हा साठ हजार पंच्याहत्तर हजार आणि या सर्वसामान्य एस टी कामगारांच्या वाहक आणि चालकांचा पगार हा एकोणीस हजार, वीस हजार, बावीस हजार, जास्तीत जास्त तीस हजार. म्हणजे ही जी मो एवढी मोठी तफावत आहे. पन्नास लोकांना घेऊन जाणारा वाहक चालक हा त्यांना महत्त्वाचा नाही, त्यांना ए सीमध्ये बसणारा जे ड्रायव्हर आहेत ते फार महत्त्वाचे आहेत, त्यांचे पगार साठ पासष्ट, त्यांच्यासाठी व्ही आय पी ट्रीटमेंट. अशा प्रकारची जी तफावत महाराष्ट्र सरकारने संपूर्ण राज्यामध्ये मांडलेली आहे आणि याला कारणीभूत ज्या सिस्टम आहे ते महाराष्ट्र सरकार कुठेतरी ग सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याच्या विरोधात असून कुठेतरी गेली कित्येक महिन्यापासून हा संप चालू आहे. आपल्या आमच्या चॅनलच्या माध्यमातून गेली जवळजवळ वर्षभर या कामगारांचे प्रश्न आम्ही मांडत असतो, परंतु हे जे सरकार आहे कुठल्याही प्रकारचं याच्यावर काम करताना दिसून येत नाही. फक्त गोलगप्पा मारून सर्वसामान्य लोकांना जे चालक, वाहक, इतर जे कर्मचारी आहेत त्यांना फसवण्याचं काम हे सरकार करतं आहे. याच्या माध्यमातून फक्त तुम्ही काम चालू करा, आम्ही तुम्हाला तुमच्या मिटिंग लावू, तुमच्या ज्या काही मागण्या आहेत मान्य करू, परंतु तसं काही होताना दिसत नाही. आपल्याबरोबर आता जे सर्वच जे कामगार आहेत एस टीचे, त्यामध्ये टेक्निकल असतील, वाहक चालक असतील किंवा बाकीचे इतर जे कामगार आहेत ते सर्वच या सहभा संपामध्ये सहभागी झालेत. नक्कीच याच्यावर महाराष्ट्र सरकारने विचार केला पाहिजे. या संदर्भात आपण थोडक्यात या संपासाठी पाठिंबा देणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे पुरंदर कार्याध्यक्ष बंडूकाका जगताप असतील, राष्ट्रवादी काँग्रेस शहर अध्यक्ष बाळासाहेब इंताडे असतील, या यांनी सुप्रियाताईंच्याकडं हा मेसेज देण्यासाठी ते आज पाठिंबा देण्यासाठी इथं आलेले आहेत. तर काका थोडक्यात तुम्ही सांगा.
महाराष्ट्र राज्यातील एस टी कामगारांच्या संपामुळं लालपरीची चाकं थांबल्यामुळं जो खोळंबा झालेला आहे, विशेष करून आमच्या पुरंदर तालुक्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील संपूर्ण आज हा येऊ घातलेला गणेशोत्सव आहे, हा मोठ्या प्रमाणे होत असताना नोकरी व्यवसायानिमित्त शहरामध्ये असलेले आमचे आम जनता ही गावी जाण्यासाठी त्यांची ही समस्या उद्भवलेली आहे. त्याचबरोबर शाळा कॉलेजमधील माझे विद्यार्थी बंधू भगिनी यांनाही फार मोठे समस्येला सामोरं जावं लागत आहे आणि ही एस टी महामंडळाचा संप झाल्यामुळं सर्वच नागरिकांना त्याचा त्रास होत आहे. खऱ्या अर्थानं एस टी महामंडळाचा संप काही गैर नाही आहे, कारण एस टी कामगारांच्या ज्या काही मागण्या आहेत गेल्या अनेक दिवसापासून, मला वाटतं पाच वर्षापासून ते वेतनवाढीसाठी संघर्ष करतायत. त्यांचे पॉलिसी मिळावी, इंडोर आउटडोअर त्यांना पास मिळावेत याकरता ते संघर्षानं आपल्या सरकार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यापुढं आपलं मागणं मान्य होण्यासाठी ते संघर्ष करत आहेत. निश्चितच त्यांच्या या संघर्षामध्ये पुरंदर तालुक्याच्या वतीनं आम्ही या संपामध्ये सहभागी आहोत आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब, महाराष्ट्र राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणे फडणवीस साहेब यांना आमची विनंती आहे की लवकरात लवकर एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचा विनाविलंब जो काय वेतनवाढीचा प्रश्न आहे तो तातडीनं सोडवावा अशी आम्ही आग्रहाची कळकळीची विनंती करतो आणि आपलं हे निवेदन बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे यांच्यापर्यंत पोहोचवतो ही अशी ग्वाही देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. खऱ्या अर्थानं पुरंदर तालुक्यात नव्हे तर पुणे जिल्ह्यातून हे लालपरीची चाकं थांबलेली आहेत. त्याच्यामुळं सर्वसामान्य आम जनतेच्या वतीनं बोलायचं म्हटलं तर सणासुदीचे दिवस आहेत आणि या सणासुदीच्या गणेशोत्सव काळामध्ये शहरातील जी काही व्यवसाय, उद्योग व्यवसायानिमित्त, नोकरीनिमित्त शहरामध्ये जे रहिवासी आहेत ते या गणपती उत्सवाच्या काळामध्ये गावाकडे जात असताना एस टी बंद पुकारल्यामुळं त्यांचं एक समस्या उद्भवलेली आहे. त्याचप्रमाणे आमच्या शाळा कॉलेजमध्ये जे विद्यार्थी जातात त्या विद्यार्थ्यांची सुद्धा आता गैरसोय होणार आहे आणि हे कधीही न भरून निघणारं नुकसान होत आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपण जो जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये संप पुकारलेला आहे, जवळजवळ अडतीस आगारामध्ये आपल्या संपाची मागणी आहे. तुमच्या अकरा संघटनेने त्याची तीव्रतेने संघर्ष करू अशा पद्धतीची निदर्शनं करून संपाला जाहीर पाठिंबा केलेला आहे. त्या उद्देशानं बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार आदरणीय सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे यांचा सांगावा आणि आपल्या समस्या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही या ठिकाणी आपले जे काही म्हणणं आहे ते म्हणणं त्यांच्यापर्यंत मांडण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण उपस्थित आहोत. या ठिकाणी सासवड शहर अध्यक्ष बाळासाहेब भिंताडे, त्याचबरोबर आमचे सहकारी आदरणीय बंधू अतुल जगताप, बाळासाहेब सोनवणे, त्याचबरोबर बडदे, आम्ही सर्वजण आपला सांगावा आदरणीय सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे यांच्यापर्यंत पोहोचू निश्चितच.
खऱ्या अर्थानं आपली जी मागणी आहे ती रास्तच आहे. यापूर्वी सुद्धा आपण आपल्या मागण्या मांडण्यासाठी संप पुकारलेला होता. आपण सर्वजण त्या संपामध्ये तळमळीनं सहभागी झाला होता. खऱ्या अर्थानं सकाळी उठल्यापासून संध्याकाळी घरी जाईपर्यंत किती वाजता घरी जाल, आजही तुमच्या वाहक आणि चालकाची ही समस्या नेहमीच उद्भवते. आणि कुटुंब आपलं ज्यावेळेस संगोपन करत असतं, उदाहरणार्थ आपल्याला जो लागणारा डबा असतो, जेवणाची सोय असते, खेडोपाडी ग्रामीण भागामध्ये ती गैरसोय दूर होण्यासाठी या ठिकाणी डबा दिल्यानंतर तुम्ही तो डबा सकाळी दहा वाजता येतो आणि घ्यायला तुम्हाला चार वाजतात, पाच वाजतात, सहा वाजतात. दुर्दैवानं खऱ्या अर्थानं ही एक मोठी समस्याच आहे. आपण ज्या ज्या मागण्या मांडल्या होत्या संपामध्ये, त्या वेतनवाढ तुम्हाला मिळावी, इतर कर्मचाऱ्यांप्रमाणे शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे तुम्हाला ती सोय व्हावी. खऱ्या अर्थानं जाचक शिस्त जी लावलेली आहे ती आवेदन पद्धत तुम्हाला खऱ्या अर्थानं नको आहे. ह्या ज्या काही अटी व शिस्तीचं पालन करावं म्हणून ते आवेदन त्यांनी तुमच्यासमोर सादर केलं होतं. खऱ्या अर्थानं ह्या जाचक अटी कामगारांना नको आहे. खरं तर दुर्दैवानं सगळ्यात जास्त जर हाल कोणाचे होत असतील तर एस टी कर्मचाऱ्यांसारखं मला वाटतं दुसरे कोणाचेही हाल आत्ता होत नाही. आणि म्हणून तुम्हाला जे काही पॉलिसी, मेडिक्लेम, इंडोर आउटडोअर जी काही तुमच्या मागण्या आहेत, दैनिक पास असेल, वेतनवाढ असेल, ही महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री मान माननीय नामदार अजितदादा पवार साहेब, त्याचबरोबर देवेंद्रजी फड फडणवीस साहेब, आमचं या एस टी कर्मचाऱ्यांचं मागणं किंवा एस टी कर्मचाऱ्यांच्या ज्या समस्या आहेत त्या तातडीनं दूर व्हाव्यात यासाठी आम्ही तळमळीनं या ठिकाणी त्यांच्या संपामध्ये सहभागी आहोत. आम पुरंदर तालुक्याच्या जनतेच्या वतीनं आम्ही यांना या संपामध्ये जाहीर असा पाठिंबा दिलेला आहे. आणि मग पुणे, सोलापूर, कोल्हापूर या ठिकाणाहून जी काही शासकीय स्तरावर किंवा शासन मान्यतेनुसार हा जो एस टी महामंडळाने संप पुकारलेला आहे त्या संपामध्ये आदरणीय बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे सह आम्ही त्यांचे सर्व कार्यकर्ते आपल्या संपामध्ये जाहीर पाठिंबा देत आहोत. वेळ आली तर आम्हाला जेलमध्ये सुद्धा आमची जायची तयारी आहे, परंतु आमच्या या सर्वसामान्य तळागाळातल्या घटकांच्या, त्यांच्या कुटुंबियांच्या, त्यांच्यासाठी असणाऱ्या सोयी सुविधा या ठिकाणी तुम्ही ताबडतोब तातडीनं त्यांच्या सर्व मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा आम्ही तालुका नव्हे तर जिल्हा नव्हे तर राज्य बंद आंदोलन असं जाहीर करू आणि आमचा सक्रिय पाठिंबा आपल्यासमोर राहील अशी मी ग्वाही देतो आणि आपल्या संपाला जाहीर पाठिंबा आमचा हमेशा राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांचा संप पुकारलेला आहे. त्या संपाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते सौ सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे, शरद पवार गट, सर्वजण आम्ही तुमच्या या मागण्याशी सर्वजण सहमत आहोत व तुमच्या संपाला आम्ही पाठिंबा देण्यासाठी इथं आम्ही उपस्थित राहिलो आहोत. तरी आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या सर्व तुम्ही आम्हाला लेखी स्वरूपात द्याव्यात. आता एस टी कामगारांचा प्रश्न बरेच दिवसाचा प्रलंबित आहेत, हा आम्हाला ज्ञात आहे. आणि मागच्या वेळेस पण आपण संप केला होता. तरी तुमच्या सर्व मागण्या सर्व आम्हाला लेखी स्वरूपात देऊन आम्ही त्या आमच्या आपल्या लाडक्या खासदार सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे यांच्याकडे मांडून त्यांच्यामार्फत देशाचे नेते आदरणीय पवार साहेबांकडे आपण या मागण्या मांडून लवकरात लवकर कशा सॉल्व्ह होतील त्याचा प्रयत्न करू. आणि काकांनी सांगितल्याप्रमाणे तोही प्रश्न थोडासा अडचणीचा आहेच की बाबा लोकांची आता थोडीशी गैरसोय होणार आहे, तरी आता यांच्या मीटिंगमध्ये काय ठरते त्या हिशोबाने लोकांची गैरसोय होऊ नये अशी तुम्हाला आमच्यातर्फे विनंती करतो आणि तुमच्या मागण्या मान्य करण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करू अशी आम्ही ग्वाही देतो. धन्यवाद.
आंदोलनाला बंडूकाका जगताप असतील आणि त्यांच्या समवेत आलेले सगळे कार्यकर्ते या पाठिंबा देण्यासाठी सर्वजण उपस्थित झाला, त्याबद्दल मी कामगारांच्या वतीने प्रथम त्यांचे आभार मानतो. खरं तर धरणे आंदोलन करण्याची वेळ आमच्यावर यायला नव्हती पाहिजे, कारण की प्रवाशांची गैरसोय व्हावी असे कोणत्याही कर्मचाऱ्याला वाटत नाही, पण नाईलाज आहे. कारण की आम्ही प्रथमतः उपोषण आंदोलन केलं आझाद मैदानाला, त्याच्यानंतर प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक प्रतिनिधीला आमच्या मागण्याचं निवेदन दिलं, त्यानंतर प्रत्येक गेटवरती द्वारसभा घेतली, घंटानाद आंदोलन केलं, अगदी निदर्शनं केली शासनाचं लक्ष वेधण्यासाठी, तरीसुद्धा शासनाने आमच्याकडे लक्ष दिले नाही. नऊ तारखेला क्रांतिदिनी आमचं आंदोलन आम्ही घोषित केलं होतं, मग सात तारखेला मुख्यमंत्री महोदय यांच्या समवेत मिटिंग झाली आणि मुख्यमंत्र्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की वीस तारखेला मी तुमच्या वेतनाचा प्रश्न मार्गी लावतो, म्हणून आम्ही नऊ तारखेला क्रांतिदिनी जे आंदोलन करणार होतो ते स्थगित केलं. आज वीस तारीख होऊन झालेली आहे, तरीसुद्धा मुख्यमंत्री महोदयांनी आमच्याकडे दुर्लक्ष केलं, आमच्या वेतनाच्या प्रश्नावरती दुर्लक्ष केलं. त्यामुळं आम्ही तीन तारखेपासून आज धरणे आंदोलनाला ह्या सर्व कर्मचारी उत्स्फूर्तपणे सहभागी झालेले आहेत. सासवड आगारमध्ये एसटी कामगार संघटना ही शंभर टक्के आहे, सर्वजण कर्मचारी या धरणे आंदोलनामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी झालेले आहेत. आपण या ठिकाणी या धरणे आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी उपस्थित झाला त्याबद्दल मी एसटी कामगार संघटनेच्या वतीने आपले आभार व्यक्त करतो आणि आमच्या मागण्या मुख्यमंत्री स्तरावरती आपण पाठपुरावा करावा आणि आमच्या आम्हाला न्याय द्यावा अशा प्रकारची भूमिका आपण घ्यावी या असे आपण विनंती करतो आणि थांबतो.
महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा, महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा, कृती समितीचा, हम सब एक है, हम सब एक है. संघटनेचा, महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा.
संघटना एकत्र आल्या. एस टी महामंडळामध्ये ज्या सतरा अठरा संघटना आहेत त्या सर्व संघटना ह्या एकत्र येऊन त्यांनी महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचे महाना महाराष्ट्र एस टी काम कामगार संघटना जी संपूर्ण संघटनांमध्ये मोठी संघटना आहे, ह्या संघटनेचा जवळ करून ह्या सर्व संघटना एकत्रित आल्या आणि सर्व संघटना एकत्र येऊन खरं तर हा महिना झाला प्रश्न चालला होता की आमचं वेतन हे राज्य कर्मचारी कर्मचारी च्या प्रमाणापेक्षा कमी आहे, तर ते त्यांच्याप्रमाणे करा, त्यासाठी खरं तर प्रयत्न चालले होते. मुख्यमंत्र्यांना ह्याच्या अगोदर दोन बैठका झाल्या, त्यानंतर नऊ ऑगस्ट ही तारीख दिली होती की बाबा ह्या नऊ तारखेला नऊ तारखेपर्यंत तुम्ही प्रश्न सोडवा. नऊ तारखेचं आंदोलन हे पुढे ढकललं गेलं तीन सप्टेंबरला. खरं तर सात तारखेला जी मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये मुख्यमंत्री आज एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री होते, देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा उपमुख्यमंत्री दोन्ही होते. परंतु त्या मिटिंगमध्ये ज्याप्रमाणे झालं त्या पद्धतीने पुढे ते काही कारवाई झाली नाही. खरं तर आमचं दुर्दैव की कायम असंच घडतं की एखादी समिती नेमली जाते किंवा न्यायालयात प्रश्न जातो आणि तिथं तो थांबतो. खरं तर आज या ठिकाणी सगळेच आमचे कर्मचारी बंधू असतील, भगिनी असतील, हे ह्या धरणे आंदोलनामध्ये उतरलेले आहेत. खरं तर नेहमीप्रमाणे बाळासाहेब भिंताडे आणि बंडू काका जगताप, खरं तर तुम्ही तुमच्या दोघांचं खरं मी आभार मानतो, विशेष आभार की सर्व कर्मचाऱ्यांना सांगतो की ज्या ज्यावेळी कर्मचाऱ्यांवर आपल्या वेळ येते त्या त्यावेळी दोन्ही आपल्या अगदी खांद्याला खांदा लावून आपल्या बरोबर असतात. मागच्या वेळी आपण सहा महिने बाहेर होतो त्यावेळी सुद्धा खरं तर दोघांनी मिळून आपल्याला कर्मचाऱ्यांसाठी किट निर्माण केली. खरं तर किराणा किट देण्यामागं त्यांनी खरंच अगदी प्रामाणिकपणे दिली आणि मी खरं तर त्यांचे सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने पहिल्यांदा आभार मानतो आणि त्यांचं स्वागत करतो. त्याचप्रमाणे आपले पत्रकार बंधू वाबळे हे सुद्धा कायम अगदी निस्वार्थीपणे येणार, सगळ्या बातम्या आपल्या सहा महिन्याच्या सुद्धा त्यांनी बातम्या लावणार. त्याचप्रमाणे आपले मार्गदर्शक बोंगळे नाना हे सुद्धा येतात आणि बातम्या लावतात. मग अशी बांधव बांधवकर बी येऊन गेले, अमृत बांधवकर, त्यानंतर कुंभारकर बी येऊन गेले. तर मी तुमचं या ठिकाणी प्रथमतः स्वागत करतो. त्याचप्रमाणे अतुल दादा जगताप आणि विवेकदादा बने युवक अध्यक्ष आणि समाजसेवक. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेब गट हा
मिळत नाही म्हणून कर्मचाऱ्यांनी एक धरणं आंदोलन करण्याचं आज ठरवलेलं आहे.
खरं पाहता प्रवाशांचं हाल व्हावं, प्रवाशांची गैरसोय व्हावी गैरसोय व्हावी असं एस टी कामगारांच्या आद मनात अजिबात नाही. हा कम क- कर्मचारी हा एस टी प्रवाशांना दैवत मानतो आणि या दैवतांची गैरसोय व्हावी अशी आमच्या कर्मचाऱ्यांची अजिबात मागणी नाही. परंतु शासनाला वेळोवेळी वेळोवेळी मागणी करूनही आमच्या कुठल्याच प्रश्नाची दखल घेतली जात नाही आणि या दखल दखल न घेतल्यामुळं खऱ्या अर्थाने कामगारांना हे धरणं आंदोलन करावं लागतंय. शासनाला आमची विनंती आहे, ज्या आमच्या छोट्या मागण्या आहेत की राज्य शासनाप्रमाणे आम्हाला आमच्या पगार करावेत, अन्यथा सातवा वेतन आम्हाला द्यावा. ही एक छोटीशी मागणी जर राज्य शासनाने मान मान्य केली अथवा मुख्यमंत्र्यांनी लेखी स्वरूपात जरी आम्हाला पत्र दिलं तरी हा संप हा आम्ही तात्काळ स जे बंद धरणं आंदोलन तात्काळ मिटून आम्ही प्रवाशांचा अजिबात हाल करणार नाही. परंतु मुख्यमंत्र्यांनी आम्हाला अगदी लेखी स्वरूपात हे आश्वासन द्यावं, कारण अनेक वेळा आमची फसवणूक झालेली आहे. कामावर हजर व्हा, तुमच्या मागण्या मान्य करू, परंतु त्या मागण्या काय मान्य केल्या जात नाही. आणि कामगारांचा जे प्रश्न आहेत किंवा प्रलंबित मागण्या आहेत, जे वेतन आयोग आहे किंवा आता वेतन आयोग न लागता कामगारांना आहे तुटपुंज्या पगारावरच काम करावं लागतंय. तर आमची पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की तुम्ही आमच्या सातव्या वेतन लागू करावा. फक्त लेखी आश्वासन दिलं तरी आम्ही तात्काळ हे धरणे आंदोलन उठवू आणि आम्ही प्रवाशांची गैरसोय होणार नाही अशा पद्धतीने गाड्या चालू करू. आमच्या या मागणीला, आमच्या या याला आमचे सर्वस्व मार्गदर्शक आमचे बाळासाहेब भिंताळे, बंडूकाका जगताप, त्यांचे सर्व सहकारी इथं आलेत. मी पुन्हा एकदा त्या सर्वांचंच एस टी कामगार संघटना आणि कृती समितीच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो आणि धन्यवाद देतो.